नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. बघा, त्यांनी आताच एक नवीन निर्णय काढला. आताच त्यांनी एक नवीन निर्णय काढलेला आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. हे पहा, नवीन निर्णय काय आहे नीटपणे समजून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या नियमामुळे या महिलांना पात्र असून सुद्धा पैसे मिळणार नाहीत. आता तुम्ही जरी पात्र असाल योजनेसाठी तरीही तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. तर कोणत्या महिलांना पैसे भेटणार नाहीत ते समजून घ्या. तुम्हाला जरी पहिले तीन हजार रुपये भेटले असतील किंवा आता तुम्हाला पंधराशे रुपये भेटले असतील तर तुम्हाला खूप मोठी दिक्कत होणार आहे. तुम्हाला आता पुढे पैसे भेटणार नाहीत. तुम्ही जरी आता या योजनेसाठी पात्र असाल, तुम्हाला सर्व काही ओकेमध्ये भेटत आहे, तरी तुम्हाला आता पुढे योजनेचा लाभ भेटणार नाही. कारण बघा, नवीन नियम आलेले आहेत. या नियमानुसार आता तुम्हाला तुम्ही पात्र असून सुद्धा तुम्हाला एक रुपया पण भेटणार नाही. तर नवीन निर्णय काय आहे, तुम्हाला एक गोष्ट करावी लागणार आहे. एक काम त्यांनी अजून दिलेलं आहे, ते काम तुम्हाला सर्वांना करावंच लागणार आहे. तेव्हा तुम्हाला जे नियमितप्रमाणे हप्ते असतील, आता तिसरा हप्ता, मग चौथा हप्ता, पाचवा हप्ता, लाडकी बहीण योजनेचे रेग्युलर हप्ते मग तुम्हाला चालू राहतील. हे काम सर्वांना करावेच लागणार आहे. तर कोणतं काम आहे तुम्हाला सांगतो, नाहीतर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. तुमचा फॉर्म जरी मंजूर असेल, अप्रुव्हल असेल, सर्व पात्र असून सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आताच त्यांनी नवीन नियम काढला. रोज ते काही ना काही काही ना काही नियम काढत आहेत, काही ना काही निर्णय घेत आहेत. बघा, आताच त्यांनी एक नवीन नियम काढलेला आहे. तो नियम आपण समजून घेणार आहोत. काय नवीन नियम घेतलेला आहे, काय नवीन निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय आपण जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला सत्य माहिती दिली जाते, सर्व सत्य माहिती, आणि जेव्हा अपडेट येते, लेटेस्ट अपडेट येते, सर्वप्रथम फक्त ATB Guruji म्हणजे मी अनिल पाटील तुम्हाला लगेच माहिती देऊन देतो. त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. आता ही त्यांनी नवीन नियम आणलेले आहेत. आता ते नवीन नियम काय आणलेले आहेत ते तुम्हाला सर्व सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं, पटापट पटापट व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला आपण आता संपूर्ण माहिती जाणून घेऊया. हे बघा, लाडकी बहीण योजनेच्या नियमामुळे या महिलांना पात्र असून सुद्धा पैसे मिळणार नाहीत. आता तुमचा फॉर्म सर्व मंजूर आहे, पैसे रेग्युलर भेटत आहेत, तर सर्व पात्र असून तुम्हाला आता पैसे भेटणार नाहीत. तर बघा, आता हा एक नवीन नियम आलेला आहे. चला समजून घेऊया आपण सर्व नियम. तर हे पहा, लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. तुम्हाला मागच्या वेळी पैसे भेटलेले आहेत. आता या योजनेच्या पात्र महिलांच्या माध्यमातून पुढील सप्टेंबर महिन्याच्या पैशाची वाट पाहिली जात आहे. बघा, आता अनेक महिलांना पैसे भेटलेले आहेत. तुम्हाला साडेचार हजार रुपये आता आले असतील, राईट. तुम्हाला जरी साडेचार हजार रुपये आले असतील तर तुम्हाला काही टेन्शन नाही, तुम्हाला पैसे येऊन गेले या महिन्याचे. अजून तुम्हाला आता पुढे एक गोष्ट करावी लागणार, ती पण तुम्हाला सांगतो. आणि पहिले तुम्हाला तीन हजार रुपये भेटले असतील तर आता तुम्हाला पंधराशे रुपये हप्ता भेटणार आहे. पंधराशे रुपये सर्वांना हप्ता भेटणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, राईट. ठीक आहे. आता काय झालं आहे, साडेचार हजार रुपये यायला सुरुवात झाली आहे. ज्यांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरला त्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. चेक करा, तुम्हाला जरी पैसे आले नसतील तर ते येऊन गेलेले आहेत. तुम्ही व्यवस्थित चेक करा, तुमच्या खात्यात पैसे वरून टाकलेले आहेत ते तुम्ही चेक करा, पैसे आलेले आहेत. आणि बघा, ज्यांना पहिले तीन हजार रुपये भेटले होते त्यांचा हा तिसरा हप्ता आहे. तिसरा हप्ता पण आलेला आहे, म्हणजे हा हप्ता देखील सुरू झाला आहे. किंचित महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये तिसऱ्या हप्त्याचे पाठवण्यात आले आहेत. ज्यांना पहिले तीन हजार रुपये भेटले होते त्यांना आता पंधराशे रुपये आले आहेत. परंतु काही महिलांना पैसे भेटले नाहीत. आणि जरी तुम्हाला अजूनपर्यंत एक रुपया पण भेटला नसेल किंवा तिसरा हप्ता पंधराशे रुपये भेटले नसतील तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. अजून तुम्हाला वेगळं काम करायला सांगितलं आहे, ते काम काय आहे ते समजून घ्या. बघा, दरम्यान या संदर्भात सरकारच्या माध्यमातून एक मोठी अपडेट समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबरला पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. पहा, परत त्यांनी माहिती दिली, परत ते अजून एकोणतीस सप्टेंबर सांगत आहे, परंतु ॲक्च्युली जी खरी तारीख आहे ती तुम्हाला तीस सप्टेंबरपर्यंत वेट करायला सांगितलेलं आहे. तीस सप्टेंबरपर्यंत आपण वेट करू, ठीक आहे. पुढील माहिती बघा, आम्ही आपणास सांगू इच्छितो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू झाली आहे. आता पहिले ही एम पीमध्ये योजना होती, राईट. तर या योजनेच्या अंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. म्हणजेच एका पात्र महिलेला एका वर्षात अठरा हजार रुपयाचा लाभ भेटणार आहे. वर्षात जरी आपण पंधराशे पंधराशे महिना पकडलं तर वर्षाला तुम्हाला अठरा हजार रुपये ते होतात. पुढे बघा, या योजनेसाठी राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील जे महिला आहेत ते पात्र आहेत. कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच रु अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे, अशा कुटुंबाला याचा लाभ भेटणार आहे. ठीक आहे, ही माहिती तुम्हाला माहीत आहे. तसेच याचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील रहिवासी असणे पण गरजेचे आहे. या गोष्टी आपण बघितल्या आहेत, फॉर्म भरण्याच्या वेळी सर्व गोष्टी बघितल्या आहेत. तथापि ज्या महिलांचा जन्म परराज्यात झाला आहे आणि ज्यांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले आहे अशा महिला देखील या लाभासाठी पात्र ठरतील. तर या योजनेसाठी सुरुवातीला एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार होते, मात्र या योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहता अन्य असंख्य महिलांचे अर्ज भरणे बाकी आहे. ठीक आहे, अजून अनेक जणांचे फॉर्म बाकी आहेत, तर त्यांना तीस सप्टेंबर ही तारीख देण्यात आली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, आणि बघा जे हप्ते आहेत, पहिले हप्ते भेटलेले आहेत, आता जो तिसरा हप्ता आहे तो सुरू झालेला आहे. अनेक महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता यायला सुरुवात झाला आहे, अनेक महिला पैसे आता काढू शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे जो तिसरा हप्ता आहे तो एकोणतीस सप्टेंबर किंवा तीस सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात येऊन जाणार आहे, म्हणजे पैसे यायला सुरुवात झाली आहे.
तीस सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार असं म्हटलेलं आहे. परंतु आता तुम्ही सर्व पात्र असून तुम्हाला पैसे भेटून पण तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. नवीन नियम काय आला आहे तो नियमसाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो नियम तुम्ही समजून घ्या. हे बघा, आता जो नियम आहे तो नियम आपण समजून घेणार आहोत. ज्या महिलांनी सप्टेंबरच्या आधी अर्ज केले आहेत आणि त्यांचे मंजूर झाले आहेत अशा महिलांना जुलै आणि ऑगस्ट सप्टेंबर अशा तीन महिन्याचे एकूण साडेचार हजार रुपये दिले जाणार आहेत. तर बघा, तुम्हाला पैसे भेटले असतील, तुम्ही जरी इथे स्पष्ट दिलेलं आहे, हे बघा, सप्टेंबरच्या आधी तुम्ही अर्ज भरला असेल तर तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये भेटले असतील. चेक करा अकाउंट तुमचं, आणि ज्यांना भेटलं नसेल त्यांनी वेट करा. पुढे बघा, मात्र ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला आहे त्या महिलांना फक्त सप्टेंबरचेच पैसे मिळणार आहेत. तुम्ही जरी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला असेल तर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचेच म्हणजे पंधराशे रुपये भेटणार आहेत, हे देखील लक्षात ठेवा. तसेच ज्यांना आधीच दोन महिन्याचे पैसे मिळाले आहेत त्यांनाही फक्त सप्टेंबरचेच पैसे मिळणार आहेत. ज्यांना पहिले पण पैसे भेटले आहेत त्यांना पण पंधराशे रुपये भेटतील. अशातच मात्र सोलापूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. आता महत्त्वाची अपडेट आहे, ही अपडेट समजून घ्या. सोलापूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. तर काय बातमी समोर आली आहे ती बातमी समजून घ्या. तर हे पहा, सोलापूर जिल्ह्यातील एक लाख छत्तीस हजार महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही. हे बघा, आधार लिंक नाही, त्यांना आता बँक खात्याशी आधार लिंक केल्याशिवाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि एकोणतीस सप्टेंबरपूर्वी संबंधित बँकेत जाऊन त्या अर्जदार महिलांना खात्याला आधार लिंक करून घ्यावे लागणार आहे. याची यादी राज्यस्तरावरून जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाली आहे. त्यांनी योजनेच्या सुरुवातीला अर्ज केला आहे पण अद्याप लाभ मिळाला नाही अशा त्या महिला आहेत. आणि बघा, यामुळे जर तुमचेही बँक अकाउंट आधार सोबत लिंक नसेल तर लवकरात लवकर हे काम करून घ्यावे लागणार आहे, अन्यथा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार नाहीत. तर काय मोठी अपडेट आहे, आधार लिंक, कारण वरून आता सूचना आल्या आहेत, यादी आलेली आहे, तर ती यादी राज्यस्तरावरून जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाली आहे. बघा, जिल्हा प्रशासनाकडे ती यादी तुमची प्राप्त झाली आहे, त्यामुळे तुम्हाला जरी या योजनेचा लाभ पाहिजे असेल तर आधार लिंक करणे गरजेचे आहे. हे तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं आहे, D B T D B T link करणे खूप गरजेचे आहे. ठीक आहे, डी बी टी लिंक सर्वांचं होऊन जाईल. आता महत्त्वाचं आपण माहिती समजून घेणार आहोत की सर्व पात्र असून पण तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, तर त्याचं एकमेव कारण आहे तुम्हाला बँकेत जाऊन ई के वाय सी नावाचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. काही जणांचा नंबर लिंक नसेल तर नंबर लिंकचा पण फॉर्म येतो, नंबर मोबाईल नंबर लिंक केला तर लगेच तुम्हाला पैसे काढता येणार आहेत, अंगठ्याने पैसे काढता येणार आहेत. ओके, तर हे तुम्हाला करणे गरजेचेच आहे आणि हे करण्यासाठी आता डायरेक्टली वरून ऑर्डर येत आहेत आणि जिल्हा प्रशासनाकडे तुमची सर्व माहिती जमा झालेली आहे आणि ते सांगत आहे की लवकरात लवकर आधार लिंक करा, नाही तर तुम्हाला मी एक रुपया पण देणार नाही. आधार लिंक करावंच लागणार आहे. त्यामुळे जी तीस तारीख आहे, तीस सप्टेंबर, तीस सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर सांगतो, तिसरा जो हप्ता आहे तो सुरू झालेला आहे. पंधराशे रुपये तुमच्या खात्यात यायला सुरुवात झाली आहे. पहिले तुम्हाला तीन हजार रुपये भेटले असतील तर तुम्हाला आता पंधराशे रुपये भेटत आहे. चेक करा, तुमच्या खात्यात पैसे आले असतील. आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आहे त्यांना पण पंधराशे रुपये येणार आहेत खात्यात. परंतु सप्टेंबरच्या पहिले ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यांना साडेचार हजार रुपये भेटत आहे. तर अशा पद्धतीने हे निर्णय झाले आहेत, हे नियम झाले आहेत, तर हे लागू झालेले आहेत आणि असे पैसे वाटप होत आहेत. तर सर्वांनी आपापल्या बँक खात्यामधून पैसे काढून घ्या, सर्वांचे पैसे यायला सुरुवात झाली आहे. आणि ज्यांना आले नाहीत त्यांनी आधार लिंक करा आणि ज्यांनी सर्व आधार लिंक वगैरे करून पण अजून पैसे आले नसतील तर त्यांनी तीस सप्टेंबरपर्यंत वाट बघा. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो, तर पुढील व्हिडिओची वाट पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर देखील करा आणि हा व्हिडिओ व्हायरल करा. धन्यवाद.